मित्रांनो, चला आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे काही विचार जाणून घेऊया. संविधान निर्माता डॉक्टर बाबासाहेब भीमराव आंबेडकर यांना 63व्या महापरिनिर्वाण निमित्त कोटी कोटी नमन. भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व एकनिष्ठा जोपासली आहे. त्यांचा सेवेचा वारसा आजही देशवासियांसाठी आदर्श, मार्गदर्शक व दिशादर्शक ठरलेला आहे. अशा या थोर महापुरुषात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नाव सर्वात वर आहे. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म वडील रामजी व माता भीमाबाई यांच्या पोटी 14 एप्रिल 1891 रोजी झाला. बाल भीमाचे वडील रामजी आपल्या मुलांवर चांगले संस्कार व्हावेत म्हणून दक्ष असत. त्यांना स्वतः वाचनाची आवड असल्यामुळे घरात ग्रंथसंग्रह हा होताच. मुलांनाही ते चांगली पुस्तके वाचावयास आणून देत असत. बाबासाहेबांच्या आयुष्यात अंतिम क्षणापर्यंत वाचनाची व अभ्यासपूर्ण चिंतनाची सवय त्यांच्या ठाई आढळते. तुकाराम व कबीर बाबासाहेबांच्या अभ्यासाचे विषय भावी आयुष्यात झालेले दिसतात. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. त्यांना प्रत्येक क्षेत्राचे परिपूर्ण ज्ञान व माहिती होती. सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, धार्मिक, पत्रकारिता, कायदे अशा विविध क्षेत्रात आपल्या अमोघ वक्तृत्वाने व कुशल नेतृत्वाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीन दलितांच्या, श्रमिकांच्या, विस्थापितांच्या, शोषितांच्या अंधकारमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला. गलित गात्र झालेल्या मनामनांतून समाजक्रांतीचे स्फुलिंग चेतवून डॉक्टर आंबेडकर यांनी मुर्दाड झालेल्या समाजाला आपल्या हक्काप्रती जागृत केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नुसते पुस्तकी पंडित नव्हते, तर त्यांनी आपल्या आयुष्यात आचार आणि विचार यांची सांगड घातली आणि आपल्या तत्त्वज्ञानाला कृतीची जोडही दिली. त्यांनी मनुष्य मात्रांच्या जीवनातील दुःख, दारिद्र्य आणि क्लेश दूर करण्यासाठी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आपले पुरे ज्ञान, माहिती व बळ लावले आणि रंजल्या गांजल्या जनतेच्या तसेच स्त्रीवर्गाच्या, शेतकरी मजूर वर्गाच्या व पददलितांच्या उद्धारार्थ आपले प्राणपणाला लावून समतेची मंगळवार दाखविते आणि मानवतेची दिव्य ज्योत निर्माण करते.
शिक्षण हे समाज परिवर्तनाचे प्रभावी शस्त्र आहे. शिक्षकाने माणसाला आपले कर्तव्य, हक्कांची जाणीव होते. समाजातील अस्पृश्य समाजाला सत्वाची जाणीव व्हावी यासाठी त्यांनी शिक्षणाचे महत्त्व समाजात विशद केले. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो पिल तो माणूस गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते समाज बांधवांना सांगत. प्राथमिक शिक्षण हे सर्व शिक्षणाचा पाया आहे, म्हणून हे शिक्षण अतिशय दर्जेदार व गुणवत्तेचे असावे असे सांगत. प्राथमिक शिक्षणाचे ध्येय असे असले पाहिजे की मुलगा किंवा मुलगी एकदा शाळेत दाखल झाले की ते पूर्णपणे सुशिक्षित, माहितीपूर्ण व गुणवत्ता प्राप्त करूनच बाहेर पडावे. शिक्षण प्राप्त झाल्याने व्यक्ती बौद्धिकदृष्ट्या सशक्त होतो. व्यक्तीला चांगले आणि वाईट यातील फरक समजायला लागतो. प्रज्ञा, शील आणि करुणा हे गुण प्रत्येकाच्या अंगी आणण्यासाठी शिक्षणाची गरज त्यांनी प्रतिपादन केलेली आहे. शाळेत मुलांना केवळ बाराखडी शिकवू नये, तर मुलांची मने सुसंस्कृत व गुणवंतमय बनवावी. समाज हितार्थ व ज्ञानप्राप्त मुलांनी आपली समाज बांधिलकीची कर्तव्य योग्य व समर्थनाने पार पाडावीत असे शिक्षण असावे. शाळा म्हणजे उत्तम नागरिक व कर्तव्यदक्ष नागरिक बनविणारे कारखाने आहेत, याचे भान या प्रक्रियेत भाग घेणाऱ्यांनी घ्यावे. डॉ. बाबासाहेब आंबेडकर सत्याच्या मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार, अनिती, अत्याचार, अन्यायास त्यांचा प्रखर विरोध होता. जातीभेदाच्या ते विरोधात होते. जातीभेद म्हणजे समाजाला लागलेली कीड ते मानत असत. ही सामाजिक कीड नष्ट केल्याशिवाय समाज एकसंघ होणार नाही असे ते समजत असत. डॉक्टर आंबेडकर म्हणजे तळागाळातील लोकांना बौद्धिक व सामाजिक गुलामगिरीतून मुक्त करून त्यांना मंत्र देणारे एक पथदर्शक होते. शिकल्याशिवाय आपल्यावरील न्याय, अन्याय, आपले हक्क हे आपल्याला कळत नाही, अशा प्रकारे त्यांनी सामाजिक क्रांतीचे रणशिंग समाजात फुंकले. डॉक्टर बाबासाहेबांच्या आचारविचारांत राष्ट्रप्रेम व राष्ट्रनिष्ठा भरलेली होती. आम्ही या भारत देशाची संतान आहोत. आम्हाला राष्ट्रीयत्वाची जाणीव आहेच. राष्ट्रावर संकट आल्यास प्राणपणाला लावून देशाचे रक्षण केले व करूसुद्धा. स्त्रियांना पुरुषांप्रमाणे समान हक्क मिळावेत यासाठी त्यांनी अनेक चळवळी केल्या. स्त्रियांची गुलामगिरी डॉक्टर आंबेडकरांनी दूर केली. 1927 ते 1956 पर्यंतच्या काळात बाबासाहेबांनी भारतीय स्त्रियांचा सामाजिक, कायदेशीर आणि राजकीय दर्जा वाढावा म्हणून सतत प्रयत्न केला. 1942 साली भरलेल्या नागपूर येथील परिषदेत त्यांनी महिलांना सांगितले की स्वच्छता पाळा, सर्व दुर्गुणांपासून दूर राहा, मुला मुलींना शिक्षण द्या, त्यांना महत्त्वाकांक्षी बनवा, त्यांचा न्यूनगंड दूर करा असा महत्त्वाचा उपदेश केला.
दलितांना त्यांचे हक्क मिळावे यासाठी त्यांनी त्यांच्या हक्कासाठी लढा दिला. दलितांना मानाचे जीवन जगता यावे म्हणून ते सातत्याने संघर्ष करीत राहिले. केवळ दलितांसाठीच नव्हे तर शेतकरी, मजूर यांच्या प्रश्नांसाठीही जोरदार लढा दिला. अशा या महान मानवाने महान कार्य म्हणजे देशासाठी व समाजासाठी सामाजिक बांधिलकीचे कर्तव्य होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विश्वाला मिळालेली महान देणगी होय. अशा या महामानवाने 6 डिसेंबर 1956 साली अखेरचा श्वास घेतला आणि आपल्या कार्याचा ठसा मागे उमटवला. तुम्ही वाघासारखे बना म्हणजे तुमच्या वाट्याला कोणी जाणार नाही. आपल्याला कमीपणा येईल असा पोशाख करू नका. स्वातंत्र्य विचारसरणीचे, स्वातंत्र्य वृत्तीचे निर्भय नागरिक व्हा. लोकशाहीचे दोन शत्रू आहेत, हुकुमशाही आणि माणसा माणसांत भेद मानणारी संस्कृती. शिलाशिवाय शिक्षणाची किंमत शून्य आहे. लोकांत तेज व जागृती उत्पन्न होईल असे राजकारण हवे. मी नदीच्या प्रवाहालाच वळवणाऱ्या भक्कम खडकासारखा आहे. मी संघर्ष करून अस्पृश्यात जाज्वल स्वाभिमान निर्माण केला आहे. देवावर भरोसा ठेवू नका, जे करायचे ते मनगटाच्या जोरावर करा. अस्पृश्यता जगातील सर्व गुलामगिरीपेक्षा भयंकर व भीषण आहे. स्वतःची लायकी विद्यार्थी दशेतच वाढवा. सर्वांनी आपण प्रथम भारतीय आणि अंततही भारतीय ही भूमिका घ्यावी. उगवत्या सूर्याला नमस्कार करताना मावळत्या चंद्राला विसरू नका. माणूस धर्माकरिता नाही तर धर्म हा माणसाकरिता आहे. करुणेशिवाय विद्या बाळगणाऱ्याला मी कसाही समजतो. शरीरामध्ये रक्तांचा शेवटचा थेंब असेपर्यंत देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले पाहिजे. पावलागणिक स्वतःच्या ज्ञानात भर टाकीत जाणे यापेक्षा अधिक सुख दुसरे काय असू शकते? ग्रंथ हेच गुरु. वाचाल तर वाचाल. इतरांचे दुर्गुण शोधण्यापेक्षा त्यांच्यातील सद्गुण शोधावे. मला माणसांच्या सहवासापेक्षा पुस्तकांचा सहवास अधिक आवडतो. तिरस्कार माणसाचा नाश करतो. माणसाने जन्मभर जरी शिकायचे मनात आणले तरी विद्यासागराच्या कडेला गुडघाभर ज्ञानात जाता येईल. एकत्वाची भावना ही राष्ट्रीयत्वाची जननी होय. भारतात अनेक जाती अस्तित्वात आहेत. या जाती देशविघातक आहेत, कारण त्या सामाजिक जीवनात तुटकपणा निर्माण करतात. धर्म हा जर कार्यवाहीत राहावायचा असेल तर तो बुद्धिनिष्ठ असायला पाहिजे, कारण शास्त्राचे स्वरूप बुद्धिनिष्ठ हेच होय. लोकशाही म्हणजे प्रजासत्ताक किंवा संसदीय सरकार नव्हे. लोकशाही म्हणजे सहजीवन राहण्याची पद्धती. द्वेषाला सहानुभूती आणि निष्कपटतेने जिंका.
बर्फाच्या राशी उन्हाने वितळतात, पण अहंकाराच्या राशी प्रेमाने वितळतात. शिक्षण ही पवित्र संस्था आहे. शाळेत मने सुसंस्कृत होतात. शाळा म्हणजे नागरिक तयार करण्याचं पवित्र क्षेत्र आहे. विज्ञान आणि धर्म या दोन गोष्टी भिन्न आहेत. एखादी गोष्ट विज्ञानाचे तत्व आहे की धर्माची शिकवण याचा विचार केला पाहिजे. सर्व धर्म सारख्या प्रमाणात बरोबर आहे हे सर्वात मोठे चूक आहे. धार्मिक कलह म्हणजे मूर्खपणाचे बाजार. सचोटी आणि बुद्धिमत्ता यांचा संगम झाल्याशिवाय कोणत्याही माणसाला मोठे होता येणार नाही. अन्यायाविरुद्ध लढण्याच्या ताकद आपल्याला येण्यासाठी आपण स्वाभिमानी व स्वावलंबी बनलं पाहिजे. मी समाजकार्यात, राजकारणात पडलो तरी आजन्म विद्यार्थीच आहे. ज्यांच्या अंगी धैर्य नाही तो पुढारी होऊ शकत नाही. शक्तीचा उपयोग वेळ आणि काळ पाहून करावा. महामानव असला तरी त्याच्या चरणी व्यक्ती स्वातंत्र्याची फुले वाहू नका. शंका काढण्यास देखील ज्ञान लागते. आकाशातील ग्रहतारे जर माझे भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग? हिंसा ही वाईट गोष्ट आहे, परंतु गुलामी ही त्याच्यापेक्षाही वाईट गोष्ट आहे. नशिबामध्ये नाही तर आपल्या सामर्थ्यावर विश्वास ठेवा. जगामध्ये स्वाभिमानाने जगायला शिका. या जगात काहीतरी करून दाखवायचे आहे अशी महत्त्वाकांक्षा सदैव तुमच्याकडे असली पाहिजे. लक्षात ठेवा, जे संघर्ष करतात तेच यशस्वी होतात. वाणीचा व भाषेचा योग्य उपयोग करता येणे ही एक तपश्चर्या आहे. तिला मन संयमाची आणि नियंत्रणाची सवय करावी लागते. मोठ्या गोष्टींचे बेताकत वेळ दौडण्यापेक्षा छोट्या गोष्टीने आरंभ करणे अधिक श्रेयस्कर ठरते. माणसाला आपल्या दारिद्र्याची लाज वाटता कामा नये. लाज वाटायला हवे ते आपल्या अंगी असलेल्या दुर्गुणांची. पती पत्नीमधील नातं हे जिवलग मित्रांप्रमाणे असले पाहिजे. जीवन हे मोठे असण्यापेक्षा महान असले पाहिजे. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जे प्राशन करेल तो वाघासारखा गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तूच तुझ्या जीवनाचा शिल्पकार. मी महिलांच्या प्रगतीवरून त्या समाजाच्या प्रगतीचे मोजमाप करतो. जर या देशात शूद्रांना शस्त्र धारण करण्याचा अधिकार असता तर हा देश कधीच पारतंत्र्यात गेला नसता. प्रत्येक पिढी नवीन राष्ट्र घडवते. मनाचे स्वातंत्र्य हे खरे स्वातंत्र्य आहे. तुम्ही सूर्याप्रमाणे स्वयंप्रकाशित व्हा, पृथ्वीप्रमाणे परप्रकाशित होऊ नका. सर्व प्रकारच्या सामाजिक उन्नतीची गुरुकिल्ली म्हणजे राजकीय शक्ती हीच होय.
जो मनुष्य मरायला तयार होतो तो कधीच मरत नाही. जो मनुष्य मरणास भीतो तो अगोदरच मेलेला असतो. स्त्री जात समाजाचा अलंकार आहे. माणूस किती मोठा विद्वान असला आणि जर तो इतरांचा द्वेष करण्याइतका स्वतःला मोठा समजू लागला तर तो उजेडात हातात मेणबत्ती धरलेल्या आंधळ्यासारखा असतो. बोलताना विचार करा, बोलून विचारात पडू नका. एखादा खरा प्रियकर ज्या उत्कटतेने आपल्या प्रेयसीवर प्रेम करतो त्याचप्रमाणे माझे माझ्या पुस्तकांवर प्रेम आहे. शब्दाला कृतीचे तोरण नसेल तर शब्द वांज ठरतील. इतिहास इतिहास विसरू शकत नाही. शिक्षित व्हा, संघटित व्हा आणि उत्तेजित व्हा. मला अशी धर्म आवडतो जो स्वातंत्र्य, समानता आणि बंधुत्वाचे शिक्षण देतो. आयुष्य खूप मोठे असले पाहिजे. मनुष्याचे उत्पादन मानवी अस्तित्वाचे अंतिम लक्ष्य असावे. हे होते काही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार. अशा या महामानवाने महान कार्य म्हणजे देशासाठी व समाजासाठी सामाजिक बांधिलकीचे कर्तव्य होय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विश्वाला मिळाली महान देणगी होय. अशा या महामानवाने 6 डिसेंबर 1956 साली अखेरचा श्वास घेतला आणि आपल्या कार्याचा ठसा मागे उमटवला.